मित्रांनो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मी मित्र मानतो. मी त्यांना मित्र मानण्यापेक्षा ते मला मित्र मानतात हे महत्त्वाचं. आणि प्राध्यापक दयानंद नेने हे भारतीय जनता पक्षाचे अधिकृत सदस्य आहेत आणि शिवाय असं म्हणतात तर त्यांना आवडत नाही, पण भाजपचा संघाचा जो एक विचार करण्याला लोकांचा एक समूह आहे तो संघटित आहे की नाही, त्याचं एक असं लेबल आहे की नाही असं नाही मी बोलणार, पण त्याच्यामध्ये ते एक आहेत. त्यांचं फिडिंग चालू असतं सारखं, जेवढ्या लोकांना जायला पाहिजे तेवढ्यांना. त्यामुळे आजचा जो विषय आहे तो थोडा मी अकॅडमिक व्हावा. म्हणजे माझ्याकडे कसं आहे की माझ्याकडे विचार भावनांचं एक हे असतं संमिश्र, पण मला आज असं वाटतं की माझा विषय जो आहे तो असा आहे की महायुतीने काय करायला काय पाहिजे. आमच्या दोघांची इच्छा आहे की म्हणजे ही शिंदे आणि फडणवीस युती आहे असं सांगतो <laughs> तर आमची दोघांची इच्छा आहे की महायुती परत सत्तेवर आली पाहिजे आणि भीती वाटते की कदाचित येणार नाही असं तर होणार नाही. तर मग त्यांच्यासारख्या अभ्यासू माणसाला मी असं आज विचारणार आहे आणि त्यांच्यावर जबाबदारी देणार आहे की काय करायला पाहिजे हो सर की ज्याच्यामुळे महायुती सत्तेवर येईल. एक तुमचा मतदारसंघ वाईज आढावा आहे तो सांगाच, पण एक जनरली मला सांगा की काय रूपरेषा तुम्हाला दिसते की जी भाजप नेत्यांना आपण हा व्हिडिओ पाठवतोच सगळ्यांना एम्फसिस करू की बाबा हा यावेळेला बघाच, काय सांगाल, कोणते त्यांना मुद्दे द्याल की ह्या मुद्द्यांवर या पद्धतीने काही करा, ते कोणते मुद्दे?
थत्ते साहेब, सगळ्यात पहिलं मी जर का रिक्वेस्ट करायची असेल भारतीय जनता पार्टी महायुतीला तर प्लीज अवॉइड फर्दर मिसहॅप्स. म्हणजे जणू एक मालिका लागली आहे, नाही, एक जणू काय महायुतीच्या मागे एक मालिका लागली आहे,
घ्या ना, नाव घ्या, बिंदास सांगा. मिसहॅप्स, दुष्ट चक्रात सापडले,
हा दुष्ट चक्रात सापडली. एक गोष्टीनंतर दुसरी आणि याची गोष्ट होती त्यांची. लोकसभेच्या आधी त्यांचेच नेते काही प्रमाणात जबाबदार आहेत. लोकसभेच्या आधी कोणीतरी बोलला आम्हाला 400 पार जायचं आहे कारण की आम्हाला संविधान बदलायचं आहे आणि ते सगळं अंगाशी आलं.
घटना बदलायचा ते अंगाशी आलं, आरक्षण अंगाशी आलं,
आरक्षणाच्या विषयावरती कोणी काहीतरी टीका टिप्पणी केली, ती सगळी अंगाशी आली. लोकसभा संपली नाही तर तो बदलापूरची एक घटना घडली आणि त्या घटनेनं ते बाहेर येत आहेत किंवा ते घटनेला ते आवर घालतायत असं वाटत असताना ते शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची एक दुर्दैवी घटना तिथे घडली आणि ती घटना पाठीशी जाते की नाही, तर कालचा जो एन्काउंटर झाला त्या अक्षय शिंदेचा आणि त्याच्यामुळे निर्माण झालेली आणखीन एक वादंग हे त्यांच्या मागेशी आले. तर सगळ्यात पहिलं त्यांना एक रिक्वेस्ट करावीशी वाटेल की यापुढे आता कमीत कमी अशा घटना, अशा गोष्टी आणि असे वाद, घातक वाद कमी होतील हे तुम्ही पहिलं एन्श्युअर करा.
घातक
दुसरं, अजितदादा राहणार का जाणार याच्याबद्दल रोज चोखंदळपणे आणि ओपनली चर्चा महाराष्ट्रावर चालली आहे. तर महायुतीच्या नेत्यांनी एकदा लगेच एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन अजितदादांचा स्टेटस नेमका काय हे एकदा सगळ्या कार्यकर्त्यांपुढे आणि जनतेपुढे क्लिअर करावं, कारण की नाहीतर हे आहे गुऱ्हाळ असंच चालू जर का राहिलं तर ते त्यांना मारक ठरणार आहे, त्यांच्या प्रॉस्पेक्ट्सना डिमॉरलाइज करणार तिन्ही पक्षांना अगदी बरोबर.
डिमॉरलाइज करताय दोन्ही तिन्ही पक्षांना करताय.
आणि अजितदादांना तर सगळ्यात जास्त, कारण की आपण नको असल्याची एक भावना नक्कीच त्यांच्या मनामध्ये आत्तापर्यंत आली असेल आणि ती वाढत जाईल की आणि त्यांची कुचंबणा होत जाईल त्याच्या
त्यांचे कार्यकर्तेही आपलं भवितव्य काय, अजितदादांचं काय, चिंतेत आहेत.
काय, बरोबर. नंतर एक आणखीन एक गोष्ट म्हणजे आत्ता अमित शहा जी काल आणि आज 2 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर आलेत, हे 15 दिवसात मला वाटतं दुसऱ्यांदा आलेत ते इथे, आणि हां मला वाटतं उद्या तर त्यांनी विदर्भामध्ये काल एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला.
उद्या मोदी पण येत आहेत का आजच येत आहेत, मला वाटतं उद्या येत आहेत, उद्या परवा येत आहेत.
ते इथे दुसऱ्यांदा आले आणि त्यांनी अगदी क्लिअर केलेलं आहे की आता महाराष्ट्राची सूत्र, महाराष्ट्राचा निवडणुका होईपर्यंत मी पर्सनली महाराष्ट्र हाताळणार आहे, माझं लक्ष राहणार आहे महाराष्ट्रावरती. आणि त्यांनी विदर्भातल्या कार्यकर्त्यांना, म्हणजे जिल्हास्तर मंडळ स्तराच्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी, मंडळ म्हणजे तालुका लेवल आपण ज्यांना इतर पक्षांमध्ये म्हणतात, तर त्या लेवलच्या लोकांशी जाऊन त्यांनी चर्चा केली, विचारविनिमय केला. आपले विचार विनिमय म्हणजे आपले विचार त्यांना सांगितले, त्यांचे विचार घेतले असतील की आम्हाला वाटत नाही, <laughs> पण त्यांनी एक क्लिअर ध्येय किंवा एक टार्गेट दिलं आहे कार्यकर्त्यांना की विदर्भामध्ये मिशन 45. आणि त्यांनी सांगितलं की जर का महाराष्ट्र जिंकायचा असेल तर तो रस्ता विदर्भातून जातो, आधी तुम्हाला विदर्भ जिंकला पाहिजे आणि मग तुम्हाला महाराष्ट्र जिंकण्याची स्वप्न पडतील किंवा खरी होतील तुमची.
योग्य ठरते.
हां, तर त्यांनी 45 जागा विदर्भामध्ये आपल्याला जिंकल्या पाहिजेत. आणि त्यासाठी त्यांनी कार्यकर्त्यांना बूथ लेवलचा जो कार्यकर्ता असतो, त्यांच्या BJPमध्ये बूथ प्रमुख पार पन्ना प्रमुखपर्यंतची यंत्रणा आहे, ती किती कार्यान्वित आहे तर वेगळा विषय आहे, पण यंत्रणा आहे.
हो, कागदोपत्री आहे.
तर त्या यंत्रणेला त्यांनी एक आवाहन केलं आहे की 2019 साली जिथे इथे मतदान झालं होतं त्या त्या प्रत्येक बूथवरती भाजपसाठी किमान 10% मतं वाढतील असं एक टार्गेट तुम्ही ह्यावेळेला घ्या. आणि तसं जर का केलं तर नक्कीच भाजप आणि यांच्यामध्ये जी काय 1-2 टक्क्याची मार्जिन आहे, कमी आहे महायुती, तर ती भरून काढता येईल आणि आपला विजय होईल. म्हणून त्यांनी तो एक टार्गेट दिला आहे.
त्यांनी एक आणखीन एक चांगली गोष्ट या बैठकी त्यांच्या व्हिजिटमध्ये आहे, म्हणजे ते ह्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांची, म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा, त्या अजितदादांसोबत प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे वगैरे सगळ्यांना एकत्र घेऊन त्यांनी एक ॲश्युरन्स दिला आहे सगळ्या महायुतीच्या नेत्यांना की जे काय जागा वाटप होईल ते सर्वांसाठी सन्मानजनक असंच जागा वाटप होईल, म्हणजे कोणी त्यामध्ये नाराज होणार नाही अशी खात्री सगळ्या आणि ती बाळगायला पाहिजे असं म्हणून त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे.
एवढी
आणि एक सगळ्यात महत्त्वाची घोषणा जी मला ॲक्च्युली कळली नाही आहे, त्यांनी 4 कॅप्टनची नावं अनाऊन्स केली आहेत हे इलेक्शन भारतीय जनता पार्टीचं काय म्हणतो आपण त्यांना कंडक्ट करण्यासाठी.
कंडक्ट
एक तर स्वतः अमित शाह जे सूत्रसंचालन सगळं दिल्लीत बसून करतील, दुसरं नितीन गडकरी, तिसरे देवेंद्र फडणवीसजी स्वतः आणि चौथे चंद्रशेखर बावनकुळे. या चौघांच्या सामूहिक नेतृत्वाच्या खाली आपण भारतीय जनता पार्टी ही निवडणूक लढेल असं त्यांनी घोषणा केली आहे काल. आता ह्याच्या आधीपर्यंतची जी अमित शाह याच्या आधीपर्यंत जे चित्र होतं तर 2 केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव हे प्रभारी आणि त्यांच्या जोडीला अश्विनी वैष्णव हे रेल्वे मिनिस्टर, ते सहप्रभारी महाराष्ट्राचे होते आणि ते महाराष्ट्रामध्ये त्यांनी ठाण मांडलेलं होतं, सगळ्या लोकांची बैठका घेत होते, विचारविनिमय करत होते. तर हे 4 कॅप्टन जर का नेमले तर मग ह्या दोघांचं काय नेमकं असणार किंवा काय झालं किंवा ते आता ते लोक पुढे काय काम करणार ह्याबद्दल एक थोडंसं
संभ्रम
संभ्रम माया मनात तरी निर्माण झालेला आहे. तर तो संभ्रम कार्यकर्त्यांच्या मनात पण होऊ शकतो. तर त्याच्याबद्दल पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांपुढे त्यांनी जर का जितक्या लवकर क्लॅरिटी देतील तितक्या लवकर चांगलं असं माझं मत आहे. असं एकंदरीत भारतीय जनता पार्टीने हे निवडणूक च्या दृष्टीने जोरात तयारी सुरू केली आहे. अमित शहाजींनी हे पण सांगितलं आहे की दसऱ्यापासून दिवाळीपर्यंतचा जो काळ आहे त्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी बाईक रॅलीज आपापल्या ह्याच्यामध्ये काढाव्यात आणि जे लाभार्थी आहेत वेगवेगळ्या योजनांचे, म्हणजे अगदी सध्याची जी लाडकी बहीण योजना आहे आणि त्याच्या आधीच्या ज्या योजना आहेत त्या सर्व लाभार्थींना इलेक्शनच्या आधी किमान 3 वेळेला त्यांच्या घरी जाऊन भेट त्यांची घ्यावी आणि त्यांना आठवण करून द्यावी की भारतीय जनता पार्टी किंवा मोदी सरकार किंवा इथे महायुतीचं सरकार त्यांच्यासाठी काय काय करत आहे. तर अशा पद्धतीचा त्यांचा रोडमॅप त्यांनी आखलेला आहे आणि आता आपण बघूया काय पुढे कसं कसं काय होतंय ते.
बरं, तुम्ही आणखीन एक काही कोणत्या मतदारसंघ जिंकलेच पाहिजेत नाही तर हे होईल त्याचं तेही सांगा ना जरा.
जसं अमित शहाजींनी काय काय तयारी आणि काय रोडमॅप दिला आहे त्याच्याबद्दल आपण माहिती घेतली, तसं आम्ही आमच्या सर्वेनंतर आपल्या एक विश्लेषण मी केलं आहे. मी महाराष्ट्रातले 32 मतदारसंघ असे निवडले जे महाराष्ट्रावर वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले आहेत. ज्या जागा आत्ता भारतीय जनता पार्टीने जिंकल्या आहेत, म्हणजे 105 जागांमध्ये या 32 जागा त्यांच्या आहेत. पण सेफॉलॉजीच्या आमच्या कॅल्क्युलेशनप्रमाणे ह्या जर का 32 जागा भारतीय जनता पार्टी पुन्हा जिंकू शकली सगळ्याच्या सगळ्या, तर मग सत्तेत येण्यासाठी त्यांना खूपच चांगला संधी आहे, चान्स आहे.
संधी आहे.
कारण की ह्या 32 जागा पुन्हा रिपीट जिंकणं म्हणजे
आजूबाजूच्या जागा पण आपोआप येतात.
आजूबाजूच्या जागा आपोआप येतील, त्यांचा प्रभाव पडतो.
दोन पाच दोन पाच जागांना पराभव पडतो.
आणि ह्याचा एक अर्थ असा निघू शकतो की भारतीय जनता पार्टीच्या बाजूनी हवा आहे किंवा महायुतीच्या बाजूनी हवा आहे. तर त्या मी तुम्हाला पटकन थोडक्यात सांगतो.
पटपट.
त्या 32 पैकी मी 10 जागा अशा निवडल्या आहेत ज्या भारतीय जनता पार्टीचं नाक आहे असं म्हणू शकू आपण, प्रतिष्ठेच्या जागा आहेत.
प्रतिष्ठेचे.
त्यातली सर्वात पहिली जागा नागपूर साऊथ वेस्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची जागा आहे.
फडणवीस.
दुसरी बल्लारपूरची जागा आहे सुधीर मुनगंटीवार यांची. तिसरी जामनेरची जागा आहे गिरीश महाजन यांची. चौथी वांद्रे पश्चिम आशिष शेलार जिथनं लढतात आणि जिंकतात. पाचवी जागा आहे मलबार हिल जिथनं 6 वेळेला मंगलप्रभात लोढा निवडून आले, सध्या मंत्री आहेत ते.
लोढा. लोढा.
सहावी जागा कुलाबा जिथे सभापती विधानसभेचे राहुल नार्वेकर सध्या ते तिकडनं जिंकले आहेत.
राधा राहुल नार्वेकर आहेत.
पण आपल्या सर्वेमध्ये राहुल नार्वेकर धोक्याच्या ह्याच्यामध्ये आहेत, झोनमध्ये, डेंजर झोनमध्ये आहेत असं मी सांगू इच्छितो.
डेंजर झोन.
तसंच आशिष शेलार यांची जागासुद्धा डेंजर झोन अगदी नाही म्हटलं तरी पण 5%च्या आतमध्ये मार्जिन ज्यांची असेल अशा ह्याच्यामध्ये ज्या सीट्स आहेत त्यामध्ये आशिष शेलारांची एक सीट आहे. आणि सुधीर मुनगंटीवारांची जागा पण डेंजर झोनमध्ये बल्लारपूरला दिसतीये.
हो.
तर नंतरची जी जागा आहे शिर्डीची, आपले रेव्हेन्यू मिनिस्टर राधाकृष्ण विखे पाटील, कारण की शिर्डीतनं आत्ता महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला आहे वाकचौरे, आणि तो तसा म्हटला तर वीक उमेदवार होता ह्यांच्या महायुतीच्या ह्याच्यासमोर, त्यामुळे शिर्डीची जागा राखणं यांना कठीण जाणार आहे राधाकृष्ण विखे पाटीलना.
राधाकृष्ण विखे पाटील.
त्यानंतर मुलुंडची जागा मिहीर कोटेचा, ते सुद्धा ईशान्य मुंबईतनं लोकसभेमध्ये हरले होते. जरी मुलुंड ही सेफ जागा आहे, भारतीय जनता पार्टी वर्षानुवर्ष गेली 30 वर्ष जिंकते ती जागा.
हो, तो तारासिंग होते ते.
तारासिंग होते, त्याआधी किरीट सोमय्या होते, त्याआधी वामनराव परब होते. तर ती सेफ जागा आहे, पण ती राखणं अतिशय गरजेचं आहे मिहीर कोटेचांना आणि भारतीय जनता पार्टीला, कारण की मिहीर कोटेचा हे स्वतः कोषाध्यक्ष आहेत प्रदेश भाजपाचे.
हो.
नंतर चंद्रकांत दादा पाटील जे प्रदेश अध्यक्ष भाजपाचे होते, मंत्री आहेत, त्यांची पुण्यातली कोथरूडची जागा त्यांना राखलीच पाहिजे. आणि नितेश राणे यांची कणकवलीची जागा ती पण भारतीय जनता पार्टीसाठी खूप प्रेस्टिजची आहे, कारण की सध्या कोकण भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं चेहरे म्हणून नाही राणे फॅमिली आणि अशी असल्यामुळे.
राणे फॅमिली.
या व्यतिरिक्त 22 जागा आहेत त्या मी म्हटल्याप्रमाणे त्यासुद्धा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहेत, त्या सबंध महाराष्ट्रात सगळीकडे विखुरलेल्या आहेत.
पण त्यातल्या सुद्धा अनेक जागा धोक्याच्या ठिकाणी आहेत आत्ता, म्हणून मी त्या 22 सांगतोय. त्या 22 जर का भारतीय जनता पार्टीने या जिंकल्या तर मी तुम्हाला अगदी दाव्याने सांगू शकेन की त्यांची सत्ता पुन्हा आली म्हणून.
ही सत्ता आली आली.
त्यातली पहिली जागा आहे शिवेंद्र राजे भोसले यांची साताऱ्याची. आपल्याला माहिती असेल उदयनराजे भोसले आत्ता लोकसभेची निवडणूक जेमतेम म्हणजे त्यांचं राजे म्हणून जे स्टेचर आहे त्याच्या हिशोबाने 32,000 मतांनी ते जिंकले होते फरकानी. आणि त्याच्या अगेन्स्ट तुतारी आणि पिपाणी असा जो दोन साम्य साधारण दिसणाऱ्या जी निशाण्या होत्या त्यामध्ये त्या पिपाणीला सुद्धा 34-35 हजार काहीतरी मतं पडली होती. तर ती जर का ती तुतारीला गेली असती असं आपण गृहीत धरलं तर ते हरत होते.
हरत होते.
त्यामुळे शिवेंद्रराजे भोसलेंना साताऱ्याची जागा काढणं तसं हे आहे. माळशिरसची जागा आहे राम सातपुते तिथे भाजपचे आमदार आहेत. ते गेल्या वेळेला जेमतेम 2000 मतांनी जिंकले होते आणि ते आपल्या आत्ताच्या हिशोबाने ती जागा महाविकास आघाडी जिंकेल असं दाखवतंय आपलं सर्वे.
हो. डेंजर झोन.
तर त्यामुळे ती राम सातपुते यांना.
हो.
मग भोसरीची जागा महेश लांडगे, तसंच नाशिक मध्य नाशिकची जागा देवयानी फरांदे, ह्या दोघांना आपण तिथे खूप प्रयत्न करायला लागणार आहेत त्या जागा जिंकण्यासाठी. तसंच खामगावची जागा आकाश फुंडकर जे सध्या तिथे आहेत निवडून आलेले, आणि गंगापूरची जागा प्रशांत बम, पंढरपूरची जागा समाधान अवताडे, दामोदची जागा संजय कुटे, दौंडमधून राहुल कुळ, ह्या सर्व जागा सुद्धा स्वतःकडे राखण्यासाठी
सो तुम्ही जी नावं घेतायत ती सगळी डेंजर झोन मधलेच लोक आहेत.
नाही, यांना खूप प्रयत्न करायला लागणार असं आत्ता दिसतंय.
सहज नाहीये विजय.
सहज विजय तिथे नाहीये. चाळीसगावची जागा मंगेश चव्हाण जे आमदार आहेत ते तिथून निवडून येतील असा आपला सर्वे दाखवतोय. तरी पण जे वातावरण आता अजूनही निवडणूक सुरू व्हायची आहे, पण जे वातावरण बिल्ड होतं तर त्या ह्याच्यामध्ये सावध राहिलेलं त्यांनी बरं, असं एक प्रकारचं हे आहे. मनची जागा जी आहे जयकुमार गोरे यांची, जयकुमार गोरे सध्या डेंजर झोनमध्ये आहेत असा आपला सर्वे दाखवतोय. भोकरदनची जागा रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे जे आहेत तर ते पण त्यांना खूप प्रयत्न करायला लागतील ती सीट जिंकून येण्यासाठी असं सर्वे दाखवतोय. तुळजापूरला राणा जगजित सिंग पाटील त्यांची पत्नी आत्ता लोकसभेला उभी होती धाराशिवमधनं राष्ट्रवादीच्या तिकिटावरती जाऊन त्या हरल्या आणि ते तुळजापूरमधनं त्यांना निवडून येण्यासाठी पण खूप प्रयत्न, कसोशीने प्रयत्न करायला लागणार आहेत.
हो.
कारण की तो जो पट्टा आहे तिथे पुन्हा ते मनोज जरांगे आणि त्यांच्या आंदोलन वगैरेचा प्रभाव पडणारा तो पट्टा आहे.
मोठा.
निलंग्याची जागा संभाजी निलंगेकर जे गेले 2 वेळेला निवडून आलेत, त्यांना यावेळेला निवडून येण्यासाठी विशेष प्रयत्न करायला लागतील. अश्विनी जगताप चिंचवडच्या, त्या गेल्या वेळेला त्यांचे पती लक्ष्मण जगताप दुर्दैवाने वारल्यानंतर बाय इलेक्शनमध्ये निवडून आल्या, पण तिथे तिरंगी लढत घडवून आणली आणि ती तिरंगी लढत झाल्यामुळे ह्या निवडून आल्या होत्या.
हो.
तर तिथे विशेष तुतारीवाल्यांचा आत्ता विशेष जोर दिसतोय, त्यामुळे त्यांना ती जागा पुन्हा राखण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. अजितदादांचा त्यांना पूर्ण सपोर्ट घ्यायला लागणार. फुलंब्रीची जागा आहे जी हरिभाऊ बागडे गेले अनेक वर्ष जिंकत होते, आता ते राज्यपाल झालेत, त्यांच्या जागी कोण नवीन आमदार देतील?
राज्यपाल झाले. त्यांना काय मुलं बाळ असतील ना,
हां, तर
भाजपवाले मुलाबाळांनाच देतात ना.
त्यानंतर आहे कांदिवली पूर्वची जागा अतुल भातखळकर यांची. अतुल भातखळकर आणि नंतर घाटकोपर पश्चिमची जागा राम कदम, दोघेही माझ्या खूप चांगले मित्र आहेत. ते दोघे गेल्या 2 इलेक्शन निवडून आलेले आहेत. ते पुन्हा निवडून यावं ही माझी फार फार इच्छा आहे.
पण प्रत्यक्षात ते डेंजर झोनमध्ये आहेत.
तरी पण आपला सर्वे जो आहे आता ते डेंजर झोनमध्ये दाखवत आहेत. अतुल भातखळकर यांना तिथे खास करून उत्तर भारतीय समाज जो आहे त्यांच्याशी त्यांनी जमवून घेतलं पाहिजे. त्यांची खूप नाराजगी दिसली मला सर्वेमध्ये अतुल भातखळकरांवरती.
हो.
आणि राम कदम यांच्याच इथे शिवसेना उबाठाच्या बाजूनी एक प्रकारचा वेव असं मी नाही म्हणणार, पण त्यांचा जो संजय भालेराव म्हणून गेल्या वेळेला होता, त्यांनी गेल्या वेळेला 40,000 मतं घेतली होती. आत्ता लोकसभेच्या इलेक्शनमध्ये संजय दीना पाटील जे निवडून आले ईशान्य मुंबईतनं, त्यांनी घाटकोपर वेस्टमध्ये जवळजवळ 16,000चा लीड घेतला होता.
लीड घेतला.
तर त्या राम कदमला पण मेहनत घ्यायला लागणार आहे. मग जागा आहे कल्याण पूर्वची, जे गणपत गायकवाड गेल्या वेळेला जिंकले होते. पण गणपत गायकवाडांचा जे त्या शिवसेनेचे महेश गायकवाडच होते, त्यांच्याबरोबर जे काय झालं गोळीबार प्रकरण, तर त्यामध्ये कल्याण पूर्वला काय होईल, कोण लढेल माहीत नाही.
हां, त्याला मर्डर झालं आणि त्यांची बायको उभी राहणार. आपल्याकडे दुसरं कोणी देतात काय
नंतर आहे मुरबाड, किसन कथोरे, ते खूपच खूप मोठ्या मताधिक्याने गेल्या वेळेला निवडून आले होते. मग ती जागा मुरबाडची किसन कथोरेंची जागा असंच समजायला पाहिजे आपण.
सांगा.
पण बाजारामध्ये हवा अशी आहे की किसन कथोरे महायुती सोडून महाआघाडीमध्ये जातील.
आघाडीत जातील.
आणि मग नव्या मुंबईच्या 2 जागा, ऐरोली,
हे जे भाजपशी एकनिष्ठ आहे ते डेंजर झोनमध्ये आहेत आणि <clears throat> जे त्यातल्या त्यात निवडून येण्याची शक्यता आहे ते महाआघाडीच्या वाट्यावर आहे. अरे काय
हां, नव्या मुंबईतली पण ऐरोली आणि ह्याची जागा जी आहे बेलापूरची. आता गणेश नाईक हे स्वतः ऐरोलीतनं आमदार आहेत, पण ती जागा खऱ्या गेल्या वेळेला दिली होती संदीप नाईकांना.
उभा आहेत. मंदा म्हात्रे.
गणेश नाईकांना तिकीट दिलं होतं भाजपनी, तर त्यांनी सांगितलं मला माझ्या वडिलांना तिकीट द्यायचं आहे, तर भाजपनी सांगितलं तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही बघा काय ते, आणि गणेश नाईक निवडून आले.
हो.
आणि आता जर का ग्राउंडवरती आपण जाऊन बघितलं तर संदीप नाईक हे बेलापूरमध्ये खूप जोर लावून तयारी करतायत की बेलापूर पाहिजे, पण मग भाजप 2 ठिकाणी एका फॅमिलीला जागा देतील का, तर हा त्यांच्या पुढे प्रश्नचिन्ह आहे. आणि त्यांची पण हवा आहे की ते,
आणि मंदा म्हात्रे फडणवीसांच्या निकटवर्तीयांपैकी तिला नाही टाकणार.
आणि तर ते आता तिथे हा मोठा विषय आहे की ते उबाठामध्ये तरी जातील किंवा शरद पवारांच्या पक्षात तरी जातील.
नाही, ते उबाठात जाणार आहे तसे चर्चा आहे.
तर त्यामुळे ह्या 32 जागांचं हे विवेचन होतं. ह्या 32 जागा जर का भारतीय जनता पार्टी जिंकू शकली, पुन्हा राखू शकली, तर भारतीय जनता पार्टीचे सत्तेत येण्याचे चान्सेस खूप चांगले आहेत असं आपण म्हणू शकतो.
येस, धन्यवाद मित्रांनो.
आणि मला जे अपेक्षित होतं ते विश्लेषण केलेलं आहे नेने सरांनी, त्यामुळे धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.